तीनशे शिवजयंती निमित्ताने कर्णा रक्तदान व महाआरोग्य शिबिर आयोजन राज्य प्रवक्ते श्री संतोष पाटील छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे पंच्याण्णव्या जयंतीच्या निमित्ताने मार्केटयार्डमधील वारणामंगल कार्यालय वसंतदा मार्केटयार्ड सांगली येथे दिनांक एक मार्च दोन पंचवीस रोजी वार शनिवार सकाळी दहा ते चार या वेळेत स्वर्गीय खासदार डी जी पाटील प्रतिष्ठानच्या वतीने महारक्तदान व महाआरोग्य शिबिर घेण्यात आले आहे या शिबिरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे पंच्याण्णव्या जयंतीनिमित्त तीनशे पंच्याण्णव मावळे रक्तदान करणार आहेत त्या रक्तदात्यास आकर्षक भेटवस्तू देण्यात येणार आहे तसेच सांगली जिल्ह्यातील गोर गरीब गरजू यांना विविध आजाराने ग्रासले आहेत अशा नागरिकांना मोफत आरोग्य तपासणी उपचार मोफत औषधे दिली जाणार आहेत तसेच प्रत्येक रक्तदात्यास भेटवस्तू देण्यात येणार आहे सर्व निदान आरोग्य शिबीरमध्ये कॅन्सर डोळ्याचे हाडाचे पोटाचे हृदयाचे किडनीचे लिव्हर लहान मुलांचे महिला वयोवृद्ध पुरुष व विविध आजाराने ज्येष्ठ असलेल्या नागरिकांसाठी वेगवेगळ्या क्षेत्रातील तज्ज्ञ डॉक्टर बोलावले आहेत तरी सांगली जिल्ह्यातील व शहरातील तमाम नागरिकांनी याचा लाभ घ्यावा अशी माहिती प्रतिष्ठानचे अध्यक्ष व राज्य प्रवक्ते माननीय संतोष पाटील यांनी आवाहन केले आहे महाराष्ट्राचं आणि देशाचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंतीनिमित्त आ, ही जयंती शिवजयंती तीनशे पंच्याण्णवे शिवजयंती आहे या तीनशे पंच्याण्णव्या शिवजयंतीनिमित्तानं या सांगली जिल्ह्यातील आणि शहरातील तरुण मुलांना रक्तदान करण्यासाठी आम्ही आव्हान केलेलं आहे तीनशे पंच्याण्णव्या शिवजयंतीनिमित्त तीनशे पंच्याण्णव रक्तदाते आपल्याला त्या ठिकाणी येणार आहेत आणि तीनशे पंच्याण्णव र लोक रक्तदान करून एक नवा इतिहास सांगलीसाठी ते देणार आहेत कारण ही पहिलीच वेळ अशी आहे की तीनशे पंच्याण्णव्या जयंतीनिमित्त तीनशे पंच्याण्णव रक्तदाते आपल्याला दा रक्तदान करणार आहेत तर रक्तदानाची खरंच सर्वश्रेष्ठ रक्त दान म्हणजे रक्तदान कारण आजकालच्या सांगली शहरामध्ये किंवा आजूबाजूच्या परिसरामध्ये रोज कुठंतरी कुठंतरी किंवा अफद्याला किंवा एकदम मर्डर झालेले दिसतात त्यांचं त्या हॉस्पिटलमध्ये जाणं किंवा रोड ॲक्सिडेंटमध्ये असणं अशा वेळेला त्या पेशंटला रक्ताची गरज असते आणि सांगली ते रक्तात तुटवडा बघून आम्ही हा निर्णय घेतला आहे की स्वर्गीय खासदार डी जी पाटील प्रतिष्ठानाच्या वतीने मी अध्यक्ष संतोष पाटील सर्व सांगलीकरांना याद्वारे आव्हान करत आहोत की येत्या एक मार्चला वारणामंगल कार्यालय वसंतदा मार्केट यार्ड सांगली या ठिकाणी सकाळी दहा ते चार या वेळात रक्तदान आणि महाआरोग्य शिबिर होणार आहे या महाआरोग्य शिबिरामध्ये सर्व निदान आरोग्य म्हणजे हाडाच्या डॉक्टर असतील हार्टी असतील लिव्हरचे असतील पोटाचे असतील कॅन्सरचे असतील डोळ्याचे असतील किंवा इतर सर्व आयुव्याचे सर्व डॉक्टर त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहेत सर्व मोफत कुठलाही एक रुपया नाही घेता सर्व उपचार हे मोफत होतील त्यांची तपासणी होतील रक्त तपासणी होतील लघवी तपासणी होतील चुमकी तपासणी होईल किंवा त्या ठिकाणी त्या रोगावरती किंवा त्याचं निदान झालं असेल तर त्याचे मोफत औषधे त्याच ठिकाणी दिली जातील एखाद्याला जर ऑपरेशनची गरज असेल तर त्या मोफत ऑपरेशन केलं जाईल अशी ही आपण आम्ही तरतूद केलेली आहे येत्या सांगली शहरातील जिल्ह्यातील तमाम रक्तदात्यांना आणि जे आरोग्य शिबिराचा लाभ येतात त्यांनी त्या ठिकाणी या ठिकाणी रक्तदान करताना रक्तदात्यांना प्रत्येक रक्तदात्याला आम्ही जो रक्तदान करेन छावा चित्रपटाचं मोफत तिकीट दिलं जाईल आणि त्या ठिकाणी एक आकर्षक भेटवस्तू दिल्या जातील जेणेकरून एक कुठलं तरी भविष्यकाळामध्ये अनेक रक्तदान करताना ही नवीन पिढी आकर्षित झाली पाहिजे म्हणून आम्ही त्या छावा चित्रपटाचं तिकीट मोफत आहे आणि आकर्षक भेटवस्तू त्या ठिकाणी देतो आणि सर्व निदान उपचार त्या ठिकाणी केले जातील तर तमाम सांगलीतील सर्व युवक तरुण तरुणी यांनी या रक्तदान करावे असे मी आव्हान करतो धन्यवाद